नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपल्या जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण बाग एकसारखी फुटण्यासाठी काय उपाययोजना कराव्यात ह्या विषयावर चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. आतापर्यंत आपण डॉर्मेक्स ह्या विषयावर बोललो, त्यानंतर बाग व्यवस्थित कशासाठी फुटली पाहिजे ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न केला. परंतु एकूणच व्यवस्थापन बागेचं चांगलं करणं आणि बाग एकसारखी फुटणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मालाच्या छाटणीच्या वेळीसुद्धा जर बाग आपली एकसारखी नाही फुटली तरीसुद्धा आपल्याला त्यात प्रचंड मोठं नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. कारण खरड छाटणीला सुद्धा आणि माला छाटणीला सुद्धा दोन्ही छाटण्या तितक्याच महत्त्वाच्या आहेत. ह्यासाठी बाग एकसारखी फुटणं महत्त्वाचं. ह्यासाठी मी पाठीमागच्या वेळी जी चर्चा केली त्याच चर्चेचा उहापोह आपण करतोय. म्हणजे बागेची हलगीची मशागत असावी, बागेला पाणी चांगलं दिलेलं असावं, बागेत हायड्रोजन सायनाइडचा वापर योग्य पद्धतीने केलेला असावा. दुपारच्या वेळी ज्यावेळी आपण टेम्परेचर सदतीस अडतीसच्या वर अगदी चाळीस एक्केचाळीसपर्यंत जातं त्यावेळी झाडं उडी होण्याचा धोका जास्त असतो, कारण ओलांड्यावर डायरेक्ट ऊन पडत असतं. त्यावेळी दुपारच्या वेळी एक दीडच्या दरम्यान आणि तीन साडेतीनच्या दरम्यान शक्य असेल तर दोन वेळा किंवा दुपारी दोनच्या दरम्यान एकदा एक जर छाटणीच्या पाच ते पंधरा दिवसापर्यंत दुपारच्या वेळी एकदा पाणी मारलं तर हे चांगला एकसारखी बाग फुटण्यासाठी त्याचा फायदा होतो. त्याचवेळी काही शूट पुढं निघून जातात, पाठीमागे काही शूट राहतात, तर त्यातसुद्धा दहा ऐंशी दहा हा रेशो ठेवावा. म्हणजे दहा टक्के काड्या अगोदर ज्या फुटल्या त्या काढून टाकाव्यात, ऐंशी टक्के ज्या काड्या एकसारख्या आकाराच्या आणि वयाच्या भेटतात त्या ठेवाव्या होत्या आणि पाठीमागून फुटलेली जी दहा टक्के काडी आहे ती काढून टाकावी. म्हणजे दहा ऐंशी दहा असा जो रेशो आहे तो रेशो मेंटेन ठेवून ऐंशी टक्के काड्या एकसारख्या आकाराच्या ज्या मधल्या पिरियडमध्ये फुटलेल्या आहेत त्या त्या ठेवायच्या. म्हणजे अगोदर फुटलेलं काढायचं, शेवटी फुटणार आहे ते काढायचं आणि जे नव्वद ऐंशी टक्के जी बाग जी मधल्या पिरियडमध्ये फुटली ती ठेवायची. अजून एक गोष्ट इथं बागायतदार थोडीशी चुकतो ती अशी की मिलीबग पाठीमागच्या सीझन आलेला असतो आणि मिलीबगच्या नियंत्रणासाठी आपण ह्या भर उन्हात जे साली काढतो ते साली काढायच्या नाही आहेत, कोणत्याही परिस्थितीत साली काढायच्या नाही आहेत, कारण डायरेक्ट सनलाईट जर त्या खोडावर पडली तर मात्र खोड उडी होण्याचा धोका जास्त, बागेचं लाईफ जमदिशी तीन चार पाच वर्षानं कमी येतं. ह्यासाठी झाडावर जी उन्हाळ्याच्या साली आहेत त्या त्या साली तशाच ठेवायच्या, म्हणजे सनलाईट ते झाडाचं झाडापासून त्या साली वेलीचं संरक्षण करतात. एवढ्या जरी तुम्ही बाबी अभ्यासला चांगल्या आणि त्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न केला तरीसुद्धा बाग एकसारखी आणि चांगली आणि एकसारख्या आकाराची काडी आणि एकसारख्या जाडीची काडी आपल्याला मिळायला खूप मोठा फायदा होतो. बागायतदार बंधूंनो, आपण ॲप दिले त्या ॲपचा डाउनलोड करून घेऊन वापर करायचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा विनंती करू करतो की आपण छोट्या छोट्या असल्या गोष्टीवर सुद्धा चर्चा करतोय. एकही व्हिडिओ मिस नका करू, एकही व्हिडिओ पास नका करू, कारण त्यात सुद्धा एखादी गोष्ट आपल्याला चांगली मिळू शकते. त्यामुळं जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की लाईक करा. धन्यवाद.